हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Prevailed. Prevailed हा प्रिवेलचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. प्रिवेल्डचा मराठीत अर्थ प्रचारात असणे, मान्य करायला लावणे, जय होणे, त्यावर विजय मिळवणे, चालू किंवा रूढ असणे किंवा प्रभुत्व मिळवणे होत आहे. प्रिवेल्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We prevailed over our enemies. दुसरा वाक्य आहे, Fortunately, common sense prevailed. तिसरा वाक्य आहे, Justice has prevailed. The guilty man has been punished. चौथा वाक्य आहे, A profound silence prevailed over all. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.